नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मागील अपडेटनुसार वातावरणामध्ये चेंजिंग जी आहे ती पंचवीस तारखेला मध्यरात्री होणार आहे, पण सव्वीस आणि सत्तावीसला ह्या दोन दिवसामध्ये काही भागामध्ये अवकाळी संकट येणार आहे अशी आपण वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून तसेच आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आणखीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी सांगत आलो आहे. तर हा जो पराक्रम आहे, हा जो पाऊस आहे, आपण डेली अपडेटमध्ये टाकतच असतो. पण जे काही शेतकऱ्यांचे आणखीन प्रश्न याच्यात येतात की आमचा उंबरखेड तालुका असेल, आमचा मेहकर तालुका असेल, आणखीन काही भाग आहेत, ठीक आहे. तर पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे या पावसाच्या रडारवरती आहेत. त्या जिल्ह्यांची नावं पुन्हा एकदा घेण्याचा प्रयत्न करतो, ज्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा तसेच गडचिरोली परिसरसुद्धा आणि नांदेडचा किनवट वगैरे नांदेड परिसरातसुद्धा हा पावसाच्या रडारवरती आहे. आणि हिंगोली, वाशिमच्या पण काही भागामध्ये हलक्या का होईना सरी पडतील, पण वाशिमच्या पूर्व भागामध्ये थोडाफार जास्त प्रमाणात देखील वातावरण बदलाचे संकेत आहेत. या पावसाची मजल मी नेहमी सांगत आहे व्हिडिओमध्ये अकोल्यापर्यंत आहे आणि अकोल्याच्या नंतर वातावरणामध्ये दाब जर वाढला, वाऱ्याची तीव्रता जर वाढली तो बुलढाणा जिल्ह्यातले काही भाग देखील घेऊ शकतो, पण सहसा उत्तरेकडील हा पाऊस जास्त प्रभाव टाकू शकतो. आता गारपिटीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, टेम्परेचर वाढल्यामुळे ह्या गारपिटीची शक्यता देखील संभवते आहे, आपण असं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच चाललेलो आहे. तर आता बरेचसे जर शेतकऱ्यांचे असे सुद्धा फोन येतात की जालना वगैरे आहे का, बुलढाणा, परभणी असेल, लातूर असेल, इतर काही सोलापूर, सांगली, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार वगैरे काही परिसर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता जरी नसली वातावरण ढगाळ राहील, काळजी करण्यासारखं काही नाही. पश्चिम महाराष्ट्राला मी नेहमी सांगतो काही धोका नाही. सोलापूरच्या काही दक्षिण सोलापूरमध्ये हलक्या सरी सुद्धा पडू शकतात, कारण की दक्षिणेकडनं वातावरण बनत सुद्धा येते, पण धोका मात्र गारपिटीचा वगैरे या भागात नाहीये. जी गारपिटीची शक्यता आहे पाच ते सहा जिल्ह्यांना संभवते आहे, पण सर्व दूर नाहीये, काही मोजके ठिकाणी ह्याच्यामध्ये घेणार आहे. गारपीट मात्र होऊ शकते, कारण की जो दाब आहे, जो हवेचा दाब आहे, गरमीची जी टेम्परेचरची लेवल जे आहे ती वाढलेली देखील यामध्ये पाहायला मिळते आहे. ठीक आहे, तर गारपिटीचा जो धोका आहे तो डिग्रस परिसर असेल, पुसद परिसर असेल, चांदूर रेल्वे आहे जो मागच्या वेळेस सुद्धा इथे झाला होता, आणखीन गडचिरोलीचा काही भाग असेल, भंडाऱ्याचा काही भाग असेल, नागपूरचा मात्र बराचसा भाग गारपिटीच्या रडारवरती आहे. नांदेडचा विचार केला गेला तर हदगाव, भोकर तसेच किनवट परिसरामध्ये जास्त मजल मारू शकतो जो पूर्वेकडील भाग असेल. आता परभणी, हिंगोली, वाशिम तसेच जिंतूर वगैरे परिसरामध्ये, औंढा परिसर असेल, यापर्यंत हा मजल मारणार आहे का? मित्रांनो, तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये पाऊस येतोय म्हटल्यानंतर वातावरण तुमच्या जिल्ह्या तुमच्या भागामध्ये साहजिकच आहे, बिघडणार आहे, पण जो धोका आहे गारपिटीचा वगैरे तुमच्या भागात नाहीये. आणि नाशिक जे आहेत, नाशिक, येवला, देवळा, निफाड वगैरे काही परिसर असतील, इथे मात्र बावीस तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण होईल, पण तेथेही पावसाची शक्यता नाही. सव्वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जे तीन चार तारखा आपण पूर्व विदर्भाला सांगतोय या कालखंडात इकडे सूर्यप्रकाश सूर्यप्रकाशित दिवसभर वातावरण राहणार आहे, त्यामुळे तिथं पण धोका नाही. सांगली, सोलापूर, सातारा वगैरे परिसर असेल, नगरपट्टा असेल जो दक्षिणेकडे मोडतो, इथे ढगाळ वातावरण होईल, पावसाची इकडेही शक्यता नाही. धाराशिव सुद्धा पावसाची शक्यता नाही. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. मात्र माजलगाव परिसर असेल, परळी वैजनाथ परिसर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकतं. परभणीच्या पूर्व भागात नांदेड साईडला हलक्या सरी किंवा पावसाचं वातावरण बनेल, पण ढगाळ वातावरण राहून हलके मलके थेंब तुटू शकतात. गारपिटीची शक्यता तुम्हालाही नाही. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा गारपिटीची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण होणं पूर्व भागामध्ये जो काही नांदेड साईडचा भाग असेल इथे हलक्या वगैरे सरी कोसळणं अशी घटना घडू शकते. आणि विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये वातावरण ढगाळ असेल, एखादी सर कोसळू शकते, याच्यामध्ये धोका मात्र काही नाही आहे. आणि विशेष म्हणजे एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, आपण जे चॅनल आपलं टेक्निकलच्या हाती दिलं होतं त्यासाठी आपण पंचवीस तारखेला एक लाईव्ह घेणार आहे. लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सगळे विभाग माहिती वगैरे एक अर्धा किंवा पस्तीस चाळीस मिनिटापर्यंत हा लाईव्ह आपण करूयात, कारण की तुमच्या आग्रहाखातर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन लाईव्ह बंद पडल्यापासून येत आहेत, त्यांच्यासाठी एक पंचवीस तारखेला एकदा लाईव्ह घेऊ. आणि नंतर पुढच्या जानेवारी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वातावरण बद बदलतंय याही तारखे ह्याही दिवशी आपण एक दोन तीन तारखेला घेऊ. नंतर चार मार्चपासून किंवा तीन मार्चपासून आपला लाईव्ह रेग्युलरली चालणार आहे, काळजी नसावी. येत्या आठ दहा दिवस त्यांच्याकडे आपलं चॅनल आहे, त्यातले एक दिवस आपण घेऊ, परत नंतरही टाकत राहू. मात्र व्हिडिओ वगैरे आपले डेली पडत राहतील, सकाळी सुद्धा पाहू शकता, संध्याकाळी सुद्धा पाहू शकता, त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता कोणत्या जिल्ह्याने टेन्शन घ्यायचं नाही, कोणत्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या मित्रांनी कमेंट करायची नाही हे देखील सांगू इच्छितो. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमच्या भागात पाणी पाऊस वगैरे नाही आहे. नगर परिसरामध्ये सुद्धा ह्या काळामध्ये पाऊस नाही आहे. धुळे, नंदुरबार तसेच जळगाव परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस नाही आहे. मात्र नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात ढगाळ वातावरण होईल, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. नाशिकच्या शेतकऱ्यांनी सुद्धा पावसाबाबत काही माहिती विचारू नका, कारण तुमच्याही भागामध्ये ह्या आठवड्यामध्ये पाऊस नाही आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागामध्ये, सोलापूर आणि कोल्हापूर भागात हलक्या वगैरे सरी पडतात, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी कमेंट केली तरी चालते. धाराशिव जिल्ह्याला सुद्धा धाक नाही आहे, बीड जिल्ह्याला पण धाक नाही आहे. पण लातूर, परभणी, हिंगोली असेल, वाशिम असेल, अकोला असेल, नांदेड असेल या शेतकऱ्यांनी कमेंट करायच्या. आणि विशेष म्हणजे यवतमाळ असेल, आणखीन पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे असतील, तुम्ही कमेंट करा, रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि शेतीतील कामे आहेत, बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे तुमच्या कमेंटला उत्तर जरी नाही दिलं मात्र ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. सगळ्या शेतकऱ्यांना ही माहिती पाठवण्याचा प्रयत्न करा. पावसाची शक्यता पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्येच आहे, जो काही विदर्भातला उत्तर उत्तर भारत उत्तर महाराष्ट्र येईल याच भागात आहे. तर तुर्तास धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.